हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार, तर आज एकादशी पण आहे. तर आज म्हणलं मंदिराची थोडी स्वच्छता जरा ह्यानं साफ करून घ्यावं. आता मुंग्या ना इतक्या झाल्यात ह्या मंदिरात, तर आपण जी फुलं घालतोय ना देवाला, त्या फुलाला सुद्धा मुंग्या येतात. आणि नैवेद्य म्हणाल तर जे काही आपण जेवण बनवलेलं असतं ते प्रसाद म्हणून अगदी एक पाच ते दहा मिनटं ठेवलेलं असतं समोर, नंतर जास्त वेळ ठेवतसुद्धा नाही. पण ज्या तांदूळ ठेवलेलं असतात ठेवलेलं आहेत ना जे ह्याच्या खाली अन्नपूर्णाच्या खाली आपण जे वाटीत तांदूळ ठेवतो त्यालासुद्धा मुंग्या येतात आणि फुलांनासुद्धा मुंग्या लागतात. दुसरं काहीच नाही ठेवलं तर. आज म्हणलं सगळं हे साफ करून घ्यावं आणि मंदिराच्या बाजूने खडू लावून घ्यावा, कारण देवाच्या तिथं मुंग्या असलं की त्या बरं नाही वाटत, म्हणून सगळं अगोदर कोलींना सगळं पुसून घेतलं. आणि अगरबत्तीचा धूर जाऊन ना वरती थोडंसं लाल होतं ते पण पुसून घेतलं. आणि वस्त्र पण हे धुतलेलं होतं तर ते धुवायला काढलं आणि हे ठेवलं. तर देवाला आंघोळ घालताना म्हणतात की म्हणजे एका ह्या पाण्यात सगळ्यांना आंघोळ घालून ये, म्हणजे एकदम कसं आपण देव सगळं ठेवतो आणि तसं न करता एक एक देवाला सेपरेट पाण्याने आंघोळ घालावी असं म्हणतात. आणि चंदन हा ना चंदन ह्याच्यात घेतलेला जे स्वामी केंद्र आहे ना तिथून घेतलेला, ह्याचा वास अगदी छान येतो, ओरिजिनल असा चंदन भेटतो तो. तर सगळ्या देवांना अगोदर जो चंदन आहे तो लावून घेते आणि नंतर मग हळदी कुंकू आणि जे काही प्रत्येक देवाला लावलं जातं, गुलाल असतो तर त्यांना पण ते लावते. पण चंदनाचा वास फार छान येतो, जोपर्यंत पूजा चालू आहे ना तोपर्यंत तरी ते ओला चंदन आहे तोपर्यंत खूप असा छान वास येतोय. तर नंतर इथं दिवा लावून घेतला. आता पा रविवारी पाडवा आहे, तर आता थोडी थोडी घराची पण साफसफाई करायची, जास्त करून किचन आणि हॉल ह्या दोनच गोष्टीत जास्त वेळ जातो. म्हणजे हॉलमध्ये एवढं नाही पण किचन साफ करायलाच वेळ जातो. थोड्याशा टाईल्स वगैरे जाळ्या काढून ते पण साफ करून घ्यायचं आहे. तर मुलं गेल्यानंतर आजची देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली की मग कसं घरात छान फ्रेश वाटतं. आणि हे खाली पण सगळं जरा कोल्यांना साफ करून घेतलं, कारण तेलाचं हात इकडं तिकडं लागलेला असतो, ओला जरी हात लागला तर थोडासा चिकट होतंच. फुलं तोडून फुलाला झाडांनाच ना मुंग्या लागतात, फुलांच्या झाडांना, फुलांवरती ऑलरेडीच मुंग्या तिथं असतात, म्हणून तोडून अगोदर साईडला ठेवून दिली. तर हा मग खडू असा लावून घेतला. तर देवाच्या तिथे तर आपण लावू शकत नाही, पण म्हटलं बाजूला जरी लावला तरी मग आतमध्ये मुंग्या येणार नाहीत. कुठं काय एवढं पडू द्यात, लगेच तिथं मुंग्याची लाईनच लागत असते. आता उष्णता आहे त्यामुळे त्या पण जमिनीतून बाहेर येत असतात, त्यामुळं आपल्याला पण त्याचा मग त्रास होतोय.
तर छान अशी देवपूजा झाली आणि हा कलश आहे त्यात आंब्याची पानं ठेवली ना छान आठ दिवस फ्रेश राहतात, आठ दिवसातून बदलू शकता तुम्ही. आता देवपूजा झाल्यानंतर बाहेरची पण उंबऱ्याची पूजा करून म्हटलं रांगोळी काढून घ्यावी. आज काय हळदीचं लेपन नाही, फक्त आता उद्या गुरुवार आहे तर उद्या करायचं. आज फक्त आपलं नेहमीची आपली हळदी कुंकू लावून ही जी रांगोळी आहे ती गोळा करून सगळी इथं झाडाच्या तिथंच टाकते, म्हणजे पायाखाली येऊ नये अशीच. आपण उंबऱ्याच्या तिथं किंवा देवाच्या समोर जी रांगोळी काढतो ती शक्यतो पायाखाली तुडवली जाऊ नये अशा ठिकाणी टाकावी, म्हणून झाडाच्या बुडात टाकली की तिथं कोण जात नाही. मग फक्त थोडंसं ओल्या पाण्यानं हे पुसून घेतलं आणि हळदी कुंकू लावून घेतलं आणि छोटीशी रांगोळ काढून घेतली की मग आता बाहेर जास्त काढायची नाही झाली तर उंबऱ्यावरती तरी थोडीशी काढून. तर आता सकाळ सकाळचं छान वाटतं, जरा फ्रेश वाटतं, पण ऊन ना आठ वाजलेले आहेत बघा आता, तरी पण इतकं ऊन जाणवायला आठ वाजल्यापासूनच साडेआठ वाजल्यापासूनच कडक ऊन जाणवते. तर इथं उंबऱ्याच्या मध्यभागी हळदीचं थोडंसं ओलं करून ना हळदीत बोट बुडवून काढ, हळदीचं स्वस्तिक पण आपण रोजच्या रोज काढू शकतो. आता हळदीचं लेपन आपण पौर्णिमेला, गुरुवारी किंवा असं काय विशेष असेल त्यावेळी करतो, पण ते नाही केलं तर उंबऱ्यावरती हळदीचं स्वस्तिक काढल्याने काय होतं की निगेटिव्हिटी आपल्या घरात येत नाही असं म्हणतात. त्यामुळे रोजच्या रोज आपण ह स्वस्तिक ते काढू शकतो. नंतर तुळशीची पूजा करून घेतली. आज थोडंसं बाहेरचं पण धुवायचं आहे, पण आज लाईट शक्यतो जाणार आहे म्हणतात, त्यामुळे लाईट राहिली तर धुवायला येईल, नाही तर. आता मुलं गेल्यानंतर हा त्यांचा पसारा आवरून झाडून तर सकाळी झालेलं असतं, सहा वाजता एकदा झालेलं असतं आणि परत मुलं गेली की परत एकदा ते झाडावंच लागतं. आता अगोदर झाडून पुसून घ्यायचं आणि मग स्वयंपाक करायचा होता. तर हे कालच धुवून टाकलेलं आहे, त्यामुळं आता कवर सोप्याचे आज काय काढून नाही, आता उद्या फक्त काढून झाडून टाकते. आठवड्यातून एकदाच हे धुवून घेते. आणि उन्हाळ्यात धूळ भरपूर धूळ येते. आता ही झाडून पुस झाडून बघितलं ना सकाळ अशी थोडी किती माती निघत असते ह्यात, कुठून येते पण आता खिडक्या वगैरे पण आपल्या बंद असतात तरी पण भरपूर माती निघते. अशी बारीक धूळ मातीसारखी असते ना तशी धूळ जास्त येते. मग एकदाची सगळं मुलं सोप्यावर बसून खातात, मग सोप्याखाली इकडं तिकडं कुठं सांडलेलं पडलेलं असलं त्यालासुद्धा मुंग्याची लाईनच्या लाईन लागत असते. म्हणून हे एकदाचे सगळं व्यवस्थित सोप्याखालनं किंवा सगळीकडं कोपऱ्यातनं वगैरे झाडून घेऊन पुसून घेतलं की मग दिवसभराचं काम झाल्यासारखं वाटतं. मग संध्याकाळी हलका पाच मिनिटात झाडू मारून होतो.
आता हॉलमध्ये दुसरं काही नसतं तरीसुद्धा हॉलमध्ये पण मुंग्या येतात. आपण म्हणतो म्हणजे खाण्याच्या गोष्टीला पण आता गोडला सोडा, कशाला धान्याला सुद्धा गहू ज्वारी ठेवले त्याला सुद्धा मुंग्या लागतात. तर सकाळी झाडून बघा परत एवढा कचरा इथं निघालेला आहे. आता हे सगळं झाडून घेऊन मग पुसून घेते. आणि आता ही सकाळ सकाळ आज सकाळची सुरुवात ही दूध शिळं थोडंसं होतं, दुसरं ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आणि त्या अगोदर नानांचा चहा दिला आणि मग आज मुलांना डब्यासाठी सँडविच द्यायचं होतं. आता कसं त्यांचं पेपर चालू आहे त्यामुळं जेवायला तिथं टाईम भेटत नाही. ओमला तर नाही भेटत, कधी बसमध्ये खाल्ला तर नाही तर मग डायरेक्ट घरी येऊनच तो खातो. दोन वाजतात त्याला, मग थोडंसं दूध, नुसतं दुधानं मग दोन वाजेपर्यंत दम निघत नाही. आणि त्याला डबा घ्या थोडा तरी ने म्हटलं तरी तो काही न्यायला तयार नसतो. जान्हवी फक्त डबा नेते, मग त्याला इथंच थोडंसं मग एखादा सँडविच खाल्ला तर खाऊन जातो. आता काल डबा न्यायला दिला तसा जबरदस्तीनं, पण त्यानं आहे असा रिटर्न घेऊन आला, घरी आल्यावर खाल्ला. पण आपल्याला वाटतं बाबा दोन वाजे घरी यायला त्यांना ना एकला पेपर सुटतो, साडेबाराला पेपर सुटतो बहुतेक, पण घरी येईपर्यंत ते दीड वाजतात त्यांना, दीड पावणे दोन होतात, कधी लेट झाली तर दोन पण वाजतात बसने. मग आलं की परत जेवायला मागत नाहीत, म्हणजे चपाती भाजी दुपारी त्यांना खायला नको वाटते. त्यांचं पण बरोबर आहे, दिवसभर म्हणजे ते शाळेत ये जा करून दमून आल्यानंतर परत काय तर आवडीचं त्यांच्या असावं त्यांना वाटतं. मग दुपारी त्यांना लस्सी सरबत किंवा कधी भेळ खायची असते असं काय तर वेगळं मागतात, मग ते करून देते. तर ओमला दूध दिलं, पण जान्हवी नुसतं प्लेन दूध पित नाही, तर तिने म्हणली मला आज कॉफीच पाहिजे. मग यामध्ये थोडीशी साखर आणि कॉफी टाकून हे मिक्स करून दिलं. आता डायरेक्ट पातेल्यात तशी टाकली तशी कॉफी तिला नाही आवडत, मग असं दिली कॉफी. आणि ह्या ज्या कुरडया बनवलेल्या होत्या त्या वाळून छान झाल्यात. तर एका ताईंची कमेंट होत कमेंट आलेली होती की तुम्ही आकार नाही दिला व्यवस्थित, तर हो त्यांचं पण बरोबर आहे, जाड होतं आहे म्हणून फक्त एकदाच असं फी करून घेतलेलं. आणि कसं आता थोड्या को कुरडया जर मोठ्या झाल्या, डबल जर त्याला फिरवून घेतलं ना, तेल जास्त तळताना टाकावं लागतं, त्यामुळं मी त्या हिशोबानं तसं केलेलं होतं. पण आता बघूया नेक्स्ट टाईम, आता पुढच्या वर्षीच कुरड्या केल्यानंतर मग त्या पद्धतीनं पण बनवून बघेन. पण ह्या छान पांढऱ्या शुभ्र झाल्या होत्या किंवा फुलूनसुद्धा ह्या अगदी दुप्पट होत होत्या फुलल्यानंतर. मीठ वगैरे सगळं व्यवस्थित होतं. पण अशा आता डबल म्हणजे थोडासा त्याला आकार दिला असता तर त्या अशा ह्याच्यासारखं दिसल्या असत्या, जाड अशी कशी आता पातळ दिसत आहेत त्यामुळं. तर अगोदर हे तळून घेतलं, कारल्याची भाजी पण केलेली. तर आज